स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आचारसंहितेचा भंग झाल्याचा ठपका राज्य निवडणूक आयोगानं ठेवलाय. त्या पार्श्वभूमीवर निवडणूक काळातील साड्या वाटपांची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. निवडणूक काळामध्ये साड्या वाटप किंवा प्रलोभनं ही काही नवीन नाही, मात्र आता निवडणूक आयोगानं या साडी वाटपाची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. कठोर भूमिका निवडणूक आयोगानं घेतली. काळातल्या साडी वाटपाची चौकशी करण्याच्या सूचना निवडणूक आयोगानं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. निवडणुकांचा काळ आहे आणि अशामध्ये मोठ्या प्रमाणात प्रलोभनं दाखवली जातात. कुठे मटण पार्ट्या, कुठे दारू वाटप, तर महिलांसाठी साडी वाटप सुद्धा आयोजित केलं जातं आणि याचीच चौकशी करण्याचे आदेश निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेत. जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात सूचना देण्यात आल्यात आणि यासाठी सुरतच्या साडी मार्केटमधून मोठ्या प्रमाणात साड्या राज्यात आणल्या जातात. अगदी दिवसाकाठी 1 लाख साड्या सुरतमधून महाराष्ट्रात येत आहेत आणि या साड्यांचं राज्यातल्या निवडणूक असणाऱ्या प्रत्येक ठिकाणी वाटप केलं जातं अशी शक्यता आहे आणि त्यासाठीच याच्या सूचना करण्याच्या याची चौकशी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मतदारांना आमिष दाखवण्यासाठी साडी वाटपाच्या वृत्ताची आयोगानं दखल घेतली आहे. आचारसंहितेचा भंग झालाय का, जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत चौकशी करण्यास सांगितलंय. संबंधित नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अहवाल सादर करण्याच्या सूचना निवडणूक आयोगानं दिल्या. दररोज 1 लाख साड्या सुरतमधून राज्यात आणल्या जात असल्याची माहिती आहे. निवडणूक प्रक्रियेपूर्वी किंवा नंतर खेळ आणि स्पर्धांच्या माध्यमातून साड्या वाटल्याची माहिती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.